नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गिरणीचे जे स्पेअर पार्ट असतात, घरगुती आटा चक्की ज्याला म्हणतो आपण, त्याला टेबल टॉप मॉडेल असं पण म्हटलं जातं आणि स्टेनलेस स्टील आटा चक्की असं पण म्हटलं जातं. ह्या गिरण्या जात्याच्या असतात. तर त्या गिरणीचा जो पार्ट आहे ज्याला आपण Hopper म्हणतो, हा जो पार्ट आहे तो दळण सोडण्यासाठी Hopper म्हणून आपल्याला गिरणीला अटॅच करावा लागतो. तर हा जो पार्ट आहे आणि त्याच्यानंतर हे जे त्याचं झाकण आहे हे एकमेकाला कसं अटॅच करायचं, गिरणीला कसं जोडायचं याच्याविषयी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत. बऱ्याच दिवसापासून मला काही कमेंट येत होत्या की हा जो पार्ट आहे Hopper, त्याला हे सोबत जे जॉईनर येत आहे त्याला स्टॉपर पण असं पण म्हणतात. तर हे जे जॉईनर आहे किंवा स्टॉपर आहे या गिरणीला कसं अटॅच करायचं किंवा होपरला कसं अटॅच करायचं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. तर बघा मित्रांनो, हे जे होपरचं हे हे जे स्टॉपर आहे हे अशा प्रकारचं येतं कंपनीकडून, जे की बॉक्समध्ये पॅक केलेलं असतं आणि Hopper असं वेगळ्या बॉक्समध्ये येत असतं. तर गिरणी ज्यावेळी इन्स्टॉलेशन करायची वेळ येते त्यावेळेस हे स्टॉपर आपल्याला ह्या होपरला जोडाय जोडावं लागतं. त्यावेळेस आपण ते गिरणीवर ठेवू शकतो आणि दळण आतमध्ये सोडू शकतो. तर हे जे स्टॉपर आहे ते अशा प्रकारे येत असतं. हे आपण पाहू शकतो. ही पट्टी आहे खालची, ही स्टीलची पट्टी असते. ह्याच्यामध्ये आपण दळण सोडू पण शकतो आणि बंद पण करू शकतो गिरणीमध्ये. हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीचा येत असतो. त्याला अगोदर अगोदर लूज करून हे बाजूला फिरवून काढायचं असतं. हे असं येतं, हे पहा स्पष्ट बघू शकता आपण. हे असं फिरवून काढायचं असतं बाजूला. जर हे निघत नसेल तर आपल्याला काय करावं लागेल, हे अशा प्रकारची एक पकड घ्यायची आणि ह्या पकडच्या मदतीने हे फिरवून असं टाईट करून आपल्याला हे आट्या असतात ह्याला हे बाजूला काढावं लागतं. त्या अगोदर बाजूला काढावं लागतं. ह्याचे दोन भाग होतात. तर हे दोन भाग झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे Hopper घ्यायचंय. ह्या होपरला आतमधून हा जो भाग आहे तो आतमधून टाकायचा आहे ह्याचा, हा हा अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये पूर्ण फिट करून घ्यायचा आहे अगोदर. आणि त्याच्यानंतर हा जो सुट्टा झालेला खालचा भाग आहे तो ह्याला जॉईन करायचा आहे सरळ सरळ ह्या पद्धतीने असे आतमधून ह्याला पकडायचं आहे आणि हे अशा पद्धतीने फिरवून ह्याला आट्या असतात, हे असं ह्या पद्धतीने आपण हे जोडू शकतो. तर अशा पद्धतीचा हा पार्ट आहे गिरणीचा, जात्याच्या गिरणीचा, जे घरगुती गिरणी आपण ज्याला म्हणतो त्या गिरणीचा हा पार्ट आहे. स्टॉपर ह्याला म्हणतो आपण. हे अशा पद्धतीने आपण जोडू शकतो. आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकतो ही जी पट्टी आहे, ही पट्टी ज्यावेळी आपण चालू करतो त्यावेळेस दळण दळण जे आहे ते आतमध्ये गिरणीमध्ये सोडलं जातं आणि पट्टी बंद केली की हे दळण जे आहे ते बंद होतं. त्याच्यानंतर त्याच्यावरचं जे झाकण आहे त्याच्यासोबत एक नट येतो, तो पण मी सांगतो तुम्हाला कसा बसवायचा आहे. हा जो नट आहे हा सोबत येत असतो गिरणी बरोबर, आणि हे होपरला झाकायचं आहे. हे जे वरचं झाकण आहे टाकली, तर हा नट ह्याला स्क्रू दिलेला आहे, हा नट असं फिरवून काढायचा आहे.
अशा पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर हा जो नट असा वरून बसवून ह्यालाही बसवून टाकायचं आहे अशा पद्धतीनं. तर हे पूर्णपणे आपलं Hopper असं तयार झाले, जे की आपण घरगुती गिरणीवर बसवू शकतो अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर दळण आतमध्ये ह्या पट्टीच्या मदतीनं सोडू शकतो. तर अशा पद्धतीची ही माहिती आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. मला वाटलं की बऱ्याच जणांना म्हणजे अशी गिरणीचं इन्स्टॉलेशन करत असताना अडचण येत होती, कमेंट येत होत्या की हे Hopper नेमकं कसं जॉईन करायचंय स्टॉपरला. तर ही माहिती आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली. जर अजून काही शंका असेल तर आपण आम्हाला कमेंट करू शकता. अशा पद्धतीच्या घरगुती गिरण्या जर आपल्याला ऑर्डर करायच्या असतील तर आपण आम्हाला निश्चितपणे ऑर्डर देऊ शकता. आम्ही महाराष्ट्र आणि इतर राज्यामध्ये ट्रान्सपोर्टच्या मदतीने किंवा एस टी पार्सलच्या मदतीने ह्या गिरण्या घरपोच करू करत असतो. बऱ्याच वर्षापासून, सात आठ वर्षापासून हा व्यवसाय आम्ही करत आहोत. तर अशा पद्धतीने आपण ऑर्डर देऊ शकता. आपण आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट कराल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.